Shankar ji, ही बॅग डिकीत ठेव. हो. आणि ती पुस्तकांची बॅग मागच्या सीटवर ठेव. ठेवतो.
झोप लागली होती काल? जागा नवीन आहे, होईल हळूहळू सवय. हं? काही लागलं तर जॉनला सांग. आणि सावी आहेच इथे.
सावी आहे इथे म्हणे. आहे इथे म्हणजे काय, मला विचारून केलं होतं का लग्न? काय हवंय? मला न विचारता माझ्या खोलीत आलेलं आवडत नाही मला. आता आली आहेस तर थांब. अशी काय डोक्यावर उभी राहिलीस माझ्या? बस. तू मुकी आहेस का ग? मग या घरात येऊन सतरा अठरा तास झाले तुला, अजून मी तुझा आवाज पण ऐकला नाहीये. खरं सांगते मी.
नाही ग, बोलते की.
हम्म, गुड.
खोली छान आहे बघ तुझी.
छान काय त्यात, उगाच काही बोलू नको. मला माहिती आहे खूप पसारा आहे, पण मला माझी खोली अशीच आवडते.
कुठल्या शाळेत जाते ग?
Sanjeevan high school, English medium school आहे.
कितवीला?
टेन्थला, दहावीला. टॉपर आहे मी स्कूलमध्ये. झालंय माझं ते नॉवेल वाचून, चांगलं आहे, घेऊन जा. काय झालं?
मला लिहाय वाचायला येत नाही फार.
काय काय म्हणालीस? म्हणजे इंग्रजी येत नाही का तुला? का मराठीही नाही? मग काय करशील तू दिवसभर घरी?
करेन काहीतरी.
अरे दे इकडे, दे इकडे, दे.
नेहा, घे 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 नेहा.
सावी, सावी, सावी. अरे
आई गो.
Sorry sorry.
Neha, माझ्या माहितीतली ही पहिली व्यक्ती आहे जिला लिहिता वाचता येत नाही.
कोण?
आप्पांची बायको.
काय सांगतेस?
हम्म.
म्हणजे अ आ ई पण नाही? marathi बोलता येतं ना?
नेहा प्लीज. हा,
तसं नाही, लिहिता वाचता येत नाही. मला वाटलं marathi बोलता तरी येतं का नाही. नाहीतर नाहीतर आदिवासी भाषा वगैरे बोलत असेल.
तू आता जरा अति करतेस हा नेहा.
सॉरी.
पण बघ ना, आमचे आप्पा केवढं नाव आहे त्यांचं कोल्हापुरात. काय सुपर्ब इंग्लिश बोलतात. आणि त्यांच्या बायकोला साधं मराठीही लिहिता वाचता येऊ नये.
सावी, तिचं जाऊ दे. इतक्या वर्षात तुला पहिल्यांदाच मी कोणाबद्दल तरी इतकं क्युरिओसिटीने बोलताना पाहतेय.
ऍक्च्युली जाऊ दे ना, मला काय करायचंय? मला थोडीच तिच्याबरोबर रोज लिटरेचरवर चर्चा करायची.
हम्म.
सावित्री, अगं तीन दिवस उरलेत बोर्ड एक्झामचे फॉर्म भरण्यासाठी. तू अजून तुझ्या वडिलांची सही आणली नाहीयेस. तुझ्यासारख्या हुशार मुलीकडनं ही अपेक्षा नाहीये माझी.
मिस, मी आप्पा मी माझ्या वडिलांना सांगितलं होतं, पण ते आउट ऑफ टाउन आहेत.
अगं पण तू त्यांना लास्ट डेट नाही सांगितलीस?
सांगितली होती, पण कोर्टाची तारीख बदलणं त्यांच्या हातात नाही आहे ना.
मग आता काय करायचं?
मी आज परत फोन करते त्यांना.
ओके, पण मला प्रिन्सिपलना सांगायला लागेल हे. You may go now.
सावी, अगं किती वेळ, मी कधीपासून थांबली इथे. परत रिहर्सलला उशीर होईल. चल आता.
नेहमी असंच करतात, कधीही शाळेत बोलवल्यावर वेळेत येत नाही. यांना वाटतं वर्षभराची फी भरून टाकली म्हणजे यांची जबाबदारी संपली. किती वेळा मी यांची बाजू घेऊन टीचरशी बोलायचं.
आता काय झालं?
अगं फॉर्म भरायची शेवटची तारीख जवळ आली आणि आप्पांनी अजून फॉर्मवर सहीच केली नाहीये. मला शक्य असतं तर ह्यांच्या सहीचा स्टॅम्पच बनवून घेतला असता मी.
चल.
नेहा,
हं?
दुसऱ्या कोणी सही केली तर चालते का ग? हा माझा परीक्षेचा फॉर्म आहे, यावर खरं तर सही हवी आहे, पण तू अंगठा लाव. हे बघ, हे याच्यात बुडवायचं इथे.
हं. पण मला माझं नाव लिहिता येतं.
तू तर म्हणाली होतीस.
तेवढंच येतं. अ म ल लकाला ला अमला.